शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. सध्या उन्हाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि उन्हाळा म्हटलं तर सर्वात आधी आपल्याला आठवण येते ती आंब्यांची आणि सध्या बाजारामध्ये भरपूर आंबेसुद्धा आहेत. तर आज आपण मस्त असा पारंपरिक पद्धतीने आमरस कसा बनवायचा ते पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि हा व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर शेजारील बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळी मी चॅनलवर नवनवीन रेसिपीज टाकत असते तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल व तुमच्याकडून कुठल्याही प्रकारची रेसिपी जी आहे ती मिस होणार नाही. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. आमरस बनवण्यासाठी इथे मी आंबे घेतलेले आहेत. हा हापूस आंबा घेतलेला आहे, साधारणपणे 4 आंबे घेतलेले आहेत. तुम्ही कुठलाही पायरी, केशर कुठला तुमच्याकडे जो असेल तो आंबा वापरू शकता. आता हे आंबे जे आहेत ते आपण पाण्यामध्ये 10 मिनिटांसाठी भिजत घालणार आहोत. ह्याने काय होतं तर आंब्याला इकडे हा आंब्याचा चीक असतो, तुम्ही बघू शकता हा जो चीक असतो तर तो निघतो. ह्यासाठी 10 मिनिटं आपण भिजत घालायचा आहे. 10 मिनिटांसाठी आपण आंबे जे भिजत घातले होते ते छान असे भिजलेले आहेत आणि इकडे बघा हे जो चीक होता आंब्यांचा तो सर्व निघून गेलेला आहे. आता हे आंबे जे आहेत ते आपल्याला मऊ करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने दाबून आहे ना त्याला आंबे मऊ करून घ्यायचे आणि मऊ करताना जो देठाकडचा भाग असतो हा तर तिथे अंगठा ठेवायचा आहे आणि मऊ करायचा आहे, म्हणजे तिकडून आंब्याचा रस जो आहे तो बाहेर येत नाही. आंबा जो आहे तो छान असा मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने. तर असेच आपण सर्व आंबे मऊ करून घेऊयात. सर्व आंबे जे आहेत ते मऊ करून झालेले आहेत. आता काय करायचं आहे, हा जो देठाकडचा भाग आहे तर तो आपल्याला असा काढायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे मी एक बाउल घेतलेला आहे आणि त्यामध्ये आपण जे आंबे मऊ करून घेतले होते ते अशा पद्धतीने आपल्याला पिळायचे आहेत, म्हणजे ह्या आंब्यातला जो काही रस असेल तो सर्व निघून जातो. सर्व आंबे पिळून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये जी कोय आहे ही सुद्धा आपल्याला हाताने अशा पद्धतीने त्याचा सर्व गर जो आहे किंवा रस जो आहे आंब्याचा तो काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. सर्व ज्या कोय आहे त्याचा आपण रस काढून घेतलेला आहे. आता इथे मी दुसरं एक बाउल घेते आणि त्या बाउलमध्ये आपण जे आंब्याच्या साली आणि ह्या कोय आहेत त्या आपण अशा घालणार आहोत. ह्या साली ज्या आहेत त्या अशा उलट्या करायच्या आहेत.
अशा पद्धतीने. आणि ह्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे आणि पाणी घालून ह्याचा अजून ज्या सालींना आणि कोयला जो काही आंब्याचा गर असेल किंवा आंब्याचा रस असेल तो अशा पद्धतीने काढून घ्यायचा आहे. सालींचा सुद्धा असंच काढून घ्यायचा आहे. तर इथे सर्व सालींचे जो रस होता तो आपण काढून घेतलेला आहे, तो इकडे आहे. आता आपण आधी जो आंब्यांचा रस काढून घेतला होता तो घेणार आहोत आणि इथे हे विस्क आहे, त्या विस्कच्या साहाय्याने हा चांगला आपल्याला असा हलवून घ्यायचा आहे. ह्याच्या जागी तुम्ही रवीसुद्धा वापरू शकता, पण हे असा हलवून घ्यायचा आहे जेणेकरून ह्याच्या ज्या आंब्याच्या ज्या गुठळ्या वगैरे असतील तर त्या कमी होतील. रवीने हलवलं तरीही चालेल. आज आपण पारंपरिक पद्धतीने आंब्याचा रस कसा बनवायचा ते पाहत आहोत, त्यामुळे मी इथे हातानेच हे अशा पद्धतीने गुठळ्या मोडत आहे ह्याच्या. पण तुम्ही मिक्सरला सुद्धा फिरवू शकता, पण पर्सनली मला मिक्सरला फिरवलेला रस जो आहे, आंब्याचा रस जो आहे तो आवडत नाही, कारण तो असा ज्यूससारखा लागतो. खरा आमरस खायची मजा ही अशीच असते, कारण त्या ज्या गुठळ्या असतात त्यात एखाद दुसरी तोंडात ज्यावेळी येते ना त्यावेळी वेगळीच मजा येते. तर हे झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये साखर घालणार आहोत. तर साखर घालताना आंबा थोडासा टेस्ट करा आधी. जर आंबा कितपत गोड आहे त्या प्रमाणात साखरेचं प्रमाण ठरवायचं आहे, कमी जास्त. आंबा जर गोड असेल तर जास्त साखर लागणार नाही. आता साखर घातल्यावर सुद्धा आपण हे हलवूयात जरासं. साखर पूर्ण विरघळली की आपण ह्याच्यात जे हे पाणी आहे, जे आपण साली धुतल्या होत्या त्याचं पाणी, तर ते आपण ह्याच्यात घालणार आहोत. हे नंतर घालायचं कारण म्हणजे काय होतं की आपण जर आधी हे पाणी घातलं आणि मग हलवायला लागलो तर गुठळ्या ज्या आहेत त्या व्यवस्थित फुटल्या जात नाहीत. त्यामुळे आधी फक्त आंब्याचा रस जो असतो घट्टसर तो व्यवस्थित हलवून घ्यायचा आणि नंतर पाणी घालायचं, म्हणजे गुठळ्या सहजपणे फुटल्या जातात. तर इथे हा आपला आंब्याचा रस जो आहे तो जवळजवळ तयार आहे. आता सर्वात शेवटी ह्याच्यामध्ये वेलची पूड घालते. साधारणपणे 3 ते 4 वेलची मी साखर घालून बारीक करून घेतलेली आहे, ती घालत आहे. आणि त्याचसोबत जायफळ, तर जायफळ मी डायरेक्ट ह्याच्यातच खिसणार आहे, थोडंसं जायफळ. आता हे पुन्हा मिक्स करून घेऊयात. तर इथे हा आपला मस्त असा आमरस जो आहे तो तयार आहे. तर इथे आपला मस्त असा पारंपरिक पद्धतीने आमरस जो आहे तो बनवून तयार आहे.
चवीला जबरदस्त लागतो, म्हणजे मस्तच लागतो. तुम्ही जर अशा पद्धतीने कधी बनवत नसाल तर एकदा तरी नक्की बनवून पहा, खूपच छान लागतो. सर्वात आधी आपण मँगो मिल्कशेक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपण घालणार आहोत आंब्याचे तुकडे. साधारणपणे एक आंब्याचे तुकडे घेतलेले आहेत. एक आंबा जो आहे तो त्याचं साल काढून चिरून घेतलेला आहे. आता ह्यातच आपण साखर घालणार आहोत, 1 ते 1.5 चमचा. आंबा कितपत गोड आहे त्या प्रमाणात साखर तुम्ही घालू शकता. थोडीशी वेलची पूड ऑप्शनल आहे, नाही घातली तरी चालेल. बर्फ आणि 1 कप दूध. इथे थंड दूध घेतलेलं आहे मी. आता हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. तर इथे आपला मँगो मिल्कशेक जे आहे ते बघू शकता तयार आहे. आपण ग्लासमध्ये काढून घेऊयात. इथे एक ग्लास घेतलेला आहे आणि ह्या ग्लासमध्ये आपण जो मँगो मिल्कशेक केलेला आहे तो काढून घेऊयात. वरून आपण डेकोरेशनसाठी थोडेसे आंब्याचे तुकडे घालूयात. तर इथे आपला मस्त असा मँगो मिल्कशेक जो आहे तो बनवून तयार आहे. आता आपण ओरिओ मिल्कशेक बनवणार आहोत. तर त्यासाठी मी ओरिओ बिस्किट जे आहेत त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. साधारणपणे एक 7 ते 8 बिस्किट घेतलेले आहेत, त्याचे तुकडे करून घेतलेले आहेत अशा पद्धतीने बारीक, आणि ते घेत आहे. ह्यातच आता साखर घालणार आहे 1 ते 1.5 चमचा, 1 कप दूध आणि बर्फ. आता हे सर्व आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे आपला ओरिओ मिल्कशेक जो आहे तो सुद्धा बनवून तयार आहे. आपण काढून घेऊयात. इथे ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये आपण जो मिल्कशेक केलेला आहे तो काढून घेऊयात. बिस्किटचे तुकडे, ओरिओ बिस्किटचे. तर इथे आपला ओरिओ मिल्कशेक आहे तो सुद्धा बनवून तयार आहे. आता आपण खजूरचा मिल्कशेक बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी साधारणपणे एक 6 ते 7 खजूर घेतलेले आहेत, त्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत आणि ते खजूर आपल्याला ह्याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे आहेत. त्यानंतर साखर आणि 1 कप दूध, थंड दूध वापरत आहे.
आणि थोडीशी वेलची पूड ऑप्शनल आहे, नाही घातली तरीही चालेल. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊयात. इथे ग्लास घेतलेला आहे आणि त्या ग्लासमध्ये मी बर्फाचे काही तुकडे घालत आहे. आणि आता आपण जो मिल्कशेक करून घेतलेला आहे खजूरचा तो ह्याच्यात घालूयात. तर इथे आपला खजूर मिल्कशेक जो आहे तो बनवून तयार आहे. इथे आपले 3 फ्लेवरमध्ये मिल्कशेक जे आहेत ते बनवून तयार आहेत. तुम्हीही या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने मिल्कशेक नक्की बनवून पहा. दही वडा बनवण्यासाठी इथे मी उडदाची डाळ घेतलेली आहे आणि ही डाळ जी आहे ती मी 4 ते 5 तास भिजवून घेतलेली आहे. बघू शकता ही अशा पद्धतीने साधारणपणे 1 वाटी इतकी मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही डाळ आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायची आहे. इथे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण ही डाळ घालणार आहोत. पाण्याचा कमीत कमी वापर करायचा आहे. वाटताना जास्त पाणी घालू नका, नाहीतर त्याचे वडे जे आहेत ते छान होणार नाहीत. ही डाळ जी आहे ती आता आपण बारीक करून घेऊयात. पाणी अजिबात वापरायचं नाही, अगदी लागलंच तर 1-2 चमचे इतकंच पाणी वापरायचं आहे आणि एकदम बारीक करून घेऊयात ही डाळ. आपली उडदाची डाळ जी आहे ती मी बारीक करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने बारीक केलेली आहे. आता आपण ही काढून घेऊयात. सर्व उडदाची डाळ जी आहे ती मी बारीक करून घेतलेली आहे. आपल्याला ही फेटून घ्यायची आहे. आता ही अत्यंत महत्त्वाची स्टेप आहे. तुम्हाला जर दहीवडे छान असे कापसासारखे मऊ सॉफ्ट हवे असतील तर ही स्टेप अजिबात स्किप करू नका. ही आपल्याला नक्कीच करायची आहे आणि आपले वडे जे आहेत ते छान असे होतात. आणि हे फेटताना आपल्याला एकाच डायरेक्शनने फेटायचे आहेत. साधारणपणे एक 7 ते 8 मिनटं आपल्याला ही पेस्ट जी आहे डाळीची ही फेटून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता आपण जसजशी ही डाळ फेटत आहे तसतशी ती साईजला जास्त होते आणि ह्याचा कलर जो आहे तो बदलत आहे. आपल्याला एकदम ही पेस्ट जी आहे ती हलकी होईपर्यंत आपल्याला ही फेटायची आहे. आपण जी डाळ बारीक करून घेतली होती ती पेस्ट जी आहे ती व्यवस्थित फेटून घेतलेली आहे. अतिशय हलकी झालेली आहे ही आणि कलरही बदललेला आहे. तर आता ही आपली परफेक्ट फेटली गेली की नाही हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि हे जे आपलं डाळीचं पीठ आहे किंवा वड्याचं जे पीठ आहे ते आपण ह्या पाण्यामध्ये सोडून बघायचं आहे. हे जर असं पाण्यावर तरंगलं तर याचा अर्थ आपलं हे बॅटर जे आहे ते व्यवस्थित फेटलं गेलेलं आहे.
आता आपण ह्याचे वडे करणार आहोत. ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालणार आहोत. आता इथे तुम्ही जिरंसुद्धा घालू शकता किंवा हिरवी मिरचीसुद्धा बारीक चिरून किंवा बारीक ठेचून घालू शकता, पण मी नाही घालणार आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, त्यानेही छान चव येते वड्यांना. आणि मीठ घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे वड्याचं जे बॅटर आहे ते तुम्ही बघू शकता हे कशा पद्धतीचं आहे. हे असंच करायचं आहे, ह्याच्यापेक्षा घट्ट नको किंवा ह्याच्यापेक्षा जास्त पातळही नको, कारण जर जास्त घट्ट असेल तर वडे हे असे मऊ होणार नाहीत, कडक होतील. आणि जास्त पातळ असेल तर ते तेलात टाकल्यावर तेल जास्त पितात आणि खूप तेलकट होतात. तर त्याच्यासाठी हे अशा पद्धतीचंच करून घ्यायचं आहे. आता हे तयार झालेलं आहे, आपण वडे करायला घेऊयात. इथे गॅसवर एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि तेल गरम झालं की गॅस जो आहे तो आपण मध्यम करणार आहोत. आता आपण ह्याच्यामध्ये वडे जे आहेत ते तळून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्या पाण्यामध्ये हात बुडवून आपल्याला ओला करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हाताने अशा पद्धतीने आपण वडे करून घेणार आहोत. म्हणजे पीठ जे आहे ते हाताला चिटकत नाही. अशा पद्धतीने वडे जे आहेत ते आपल्याला सर्व करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता वडे जे आहेत ते आपले छान असे फुललेले आहेत आणि हे मध्यम आचेवरच आपल्याला तळून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत छान असे तळले जातील. सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. तळताना गॅस फास्ट करू नका, नाहीतर काय होईल, वरून रंग येईल पण आतमधून ते कच्चे राहतील. आपल्या वड्यांना छान असा सोनेरी रंग आलेला आहे, तुम्ही बघू शकता हे व्यवस्थित तळले गेलेले आहेत. आता आपण हे काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने सर्व वडे बनवून घ्यायचे आहेत. इथे आपले सर्व वडे जे आहेत ते तळून झालेले आहेत. खूप छान असे त्याला सोनेरी रंग आलेला आहे आणि खूप हलके झालेले आहेत. मी तुम्हाला एक फोडून दाखवते. हे बघू शकता आतमधून पण किती सॉफ्ट असे झालेले आहेत. त्याला छान अशी जाळी पडलेली आहे. हे बघू शकता किती मऊ आहे. आता आपण हे वडे जे आहेत ते सर्व आपण इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि ह्या पाण्यामध्ये घालणार आहोत. आणि फक्त एक काळजी घ्यायची आहे की ज्यावेळी आपण वडे पाण्यात घालणार आहोत त्यावेळी ते जास्त गरम नको आहेत, आपण हे थोडेसे नॉर्मल होऊन द्यायचे आहेत आणि मगच हे पाण्यामध्ये टाकायचे आहेत.
आणि साधारणपणे 10 मिनिटासाठी आपण हे वडे जे आहेत ते पाण्यामध्ये ठेवणार आहोत. सर्व वडे पाण्यात टाकल्यानंतर हे वर तरंगतात, पाण्यात तरंगतात, त्यामुळे ते व्यवस्थित भिजले जाणार नाहीत. तर त्यासाठी काय करायचं आहे, एक प्लेट घ्यायची आहे आणि ती ह्यावर ठेवून ह्या प्लेटवर काहीतरी वजन ठेवायचं आहे, जेणेकरून हे वडे जे आहेत ते पूर्णपणे पाण्यात बुडतील आणि व्यवस्थित भिजले जातील. आपण 10 मिनिटासाठी ठेवून देऊयात. आपले वडे भिजत आहेत तोपर्यंत आपण दही तयार करून घेऊयात. इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे आणि हे दही आपल्याला छान असं स्मूथ करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक तर तुम्ही ते फेटून घेऊ शकता किंवा दुसरा पर्याय, तर इथे मी हा एक डबा घेतलेला आहे, कोणतंही भांडं घेऊ शकता आणि त्याच्यावर अशा प्रकारची एखादी गाळण घेऊन त्याच्यात हे दही घालायचं आहे. आता हे दही जे आहे ते आपण ह्याने छान असं गाळून घेऊयात ह्याच्यातून, म्हणजे आपल्याला छान स्मूथ असं दही भेटेल. तर इथे बघू शकता छान असं स्मूथ आपलं दही हे तयार झालेलं आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालत आहोत, साधारणपणे 1 ते 1.5 चमचा इतकी पिठी साखर, आणि हे मिक्स करून घेऊया. कारण कुठल्याही चाटसाठी जेव्हा दही तयार करतात तर त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली जाते, कारण ते दही गोड, थोडंसं गोड असतं. आणि चाटसाठी दही वापरताना हे फ्रेश दही वापरायचं आहे, आंबट दही वापरू नका. आता इथे आपलं हे दही जे आहे ते तयार आहे. आपण हे फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूयात. आता आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक काचेची छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते अर्धा चमचा, चाट मसाला पाव चमचा, मिरची पावडर अर्धा चमचा. ही तिखट नाही आहे, कमी तिखटवाली मिरची पावडर आहे. इथे थोडंसं काळं मीठ घालते. हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हा आपला मसालासुद्धा तयार आहे. तर इथे साधारणपणे 10 ते 15 मिनटं झालेले आहेत. आपण वडे जे आहेत ते पाण्यामध्ये भिजत ठेवले होते, सोक करायला ठेवले होते. आता आपण ह्याच्यावरचं हे झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता हे वडे जे आहेत ते साईजला किती मोठे झालेले आहेत, फुललेले आहेत आणि हे बघू शकता किती सॉफ्ट आहेत, किती पाणी सोक करतायत. म्हणजे आपले हे वडे जे आहेत ते खूप छान असे सॉफ्ट झालेले आहेत. तर आता आपण प्लेटमध्ये काढूयात. तर त्यासाठी इथे एक प्लेट घेतलेली आहे आणि हे वडे जे आहेत ते आपल्याला हलक्या हाताने असे प्रेस करून ह्यातलं एक्स्ट्राचं पाणी काढायचं आहे. एकदम जास्त प्रेस करू नका, नाहीतर ते तुटतील. फक्त एक्स्ट्राचं जे काही पाणी असेल ते काढून आपल्याला हे प्लेटमध्ये ठेवायचे आहेत. तर इथे ह्या प्लेटमध्ये आपण सर्व वडे जे आहेत ते काढून घेतलेले आहेत. आता त्यावर आपण जे दही तयार करून ठेवलं होतं तर ते घालणार आहोत. हा वडा जो आहे तो पूर्णपणे दह्याने कोट झाला पाहिजे. त्यानंतर हिरवी चटणी, आता चाटसाठी लागणारी हिरवी चटणी आणि त्याचबरोबर गोड चटणी कशी तयार करायची ह्याचासुद्धा आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तुम्ही जर पाहिला नसेल तर त्याची लिंक मी वर आय बटनला देते, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर गोड चटणी आणि जो हा आपण मसाला तयार करून घेतला होता तो मसाला, सर्वात शेवटी बारीक शेव. तर इथे आपला मस्त असा दहीवडा जो आहे तो बनवून तयार आहे आणि तुम्ही बघू शकता जबरदस्त दिसताना इतका जबरदस्त दिसतोय, त्याचबरोबर तो चवीलाही तितकाच छान लागतो आणि मस्त असे सॉफ्ट मऊ असे हे दहीवडे जे आहेत ते बनवून तयार होतात. तर तुम्हीही अशा पद्धतीने एकदा तरी दहीवडे नक्की बनवून पहा व बनवल्यावर ते कसे झाले हे मात्र कमेंट करून सांगायला विसरू नका. इथे मी एक वाटी दही घेतलेलं आहे आणि हे दही आपल्याला छान असं स्मूथ करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी एक तर तुम्ही ते फेटून घेऊ शकता किंवा दुसरा पर्याय, तर इथे मी हा एक डबा घेतलेला आहे, कोणतंही भांडं घेऊ शकता आणि त्याच्यावर अशा प्रकारची एखादी गाळण घेऊन त्याच्यात हे दही घालायचं आहे. आता हे दही जे आहे ते आपण ह्याने छान असं गाळून घेऊयात ह्याच्यातून, म्हणजे आपल्याला छान स्मूथ असं दही भेटेल. तर इथे बघू शकता छान असं स्मूथ आपलं दही हे तयार झालेलं आहे. आता फक्त ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालत आहोत, साधारणपणे 1 ते 1.5 चमचा इतकी पिठी साखर, आणि हे मिक्स करून घेऊया. कारण कुठल्याही चाटसाठी जेव्हा दही तयार करतात तर त्याच्यामध्ये थोडीशी साखर टाकली जाते, कारण ते दही गोड थोडंसं गोड असतं. आणि चाटसाठी दही वापरताना हे फ्रेश दही वापरायचं आहे, आंबट दही वापरू नका.
आता इथे आपलं हे दही जे आहे ते तयार आहे. आपण हे फ्रीजमध्ये थंड करायला ठेवूयात. आता आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक काचेची छोटी वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये हे भाजलेल्या जिऱ्याची पूड घालते, अर्धा चमचा चाट मसाला, पाव चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा, ही तिखट नाही आहे, कमी तिखटवाली मिरची पावडर आहे. त्याचबरोबर इथे थोडंसं काळं मीठ घालते. हे सर्व आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हा आपला मसालासुद्धा तयार आहे. इथे साधारणपणे 3 बटाटे जे आहेत मध्यम आकाराचे मी उकडून घेतलेले आहेत आणि ते अशा पद्धतीने मॅश करून घेतलेले आहेत. आता ह्यामध्ये आपण इथे ही भाजलेल्या जिऱ्याची पूड आहे ती घालते, अर्धा चमचा इतकी, मीठ चवीप्रमाणे, थोडासा पाव चमचा इतका चाट मसाला, पाव चमचा इतकं काळं मीठ आणि ही काळी मिऱ्याची पूड आहे ती पाव चमचा घालते. आता हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे हा आपला बटाटा तयार आहे, हा बाजूला ठेवून देऊ. दहीपुरीची आपली सर्व तयारी जी आहे ती करून झालेली आहे. आता आपण दहीपुरी बनवायला घेऊयात. तर त्यासाठी इथे पुऱ्या घेतलेल्या आहेत आणि त्या अशा थोड्याशा फोडून आपण ह्या प्लेटमध्ये ठेवूयात. इथे सर्व पुऱ्या घेतलेल्या आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये ह्या पुरीमध्ये जे बटाटा तयार करून घेतला होता तो बटाटा घालायचा आहे. बटाटा घातल्यानंतर कांदा ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत नाही घातला तरीही चालेल. आणि कांदा घातल्यानंतर आपण जे दही तयार करून घेतलं होतं तर ते दही घालणार आहोत. त्यानंतर तिखट चटणी, तुम्हाला कितपत तिखट हवंय त्या प्रमाणात घालायचे आहे. आता ही तिखट आणि गोड चटणी, चाटसाठीची जी तिखट चटणी आणि गोड चटणी आहे ती कशी बनवायची ह्याचा आपण व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तुम्ही अजून जर पाहिला नसेल तर पाहू शकता. त्यानंतर गोड चटणी, पुन्हा एकदा वरून थोडंसं दही घालणार आहोत.
आणि सर्वात शेवटी आपण जो मसाला तयार करून घेतला होता तो थोडासा मसाला ह्याच्यावर घालणार आहोत. ह्याने खूप छान चव येते. आणि बारीक शेव. तर इथेही आपली मस्त अशी दहीपुरी जी आहे ती बनवून तयार आहे. तुम्ही बघू शकता जबरदस्त झालेली आहे, दिसायला जबरदस्त दिसते आणि त्याचबरोबर ही चवीलाही तितकीच छान लागते.
तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजूनही जर तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्हाला इथून पुढे आपल्या चॅनलवर आणखीन कुठल्या रेसिपीज पाहायला आवडतील हे सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून त्या मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करीन. तर पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.